रायडर स्पेशल रायडर चालू. तुम्ही पाण्याचा प्रवाह बघा मस्तपैकी. जय शिवराय मित्रांनो, D Vlogs तुमचं सहर्ष स्वागत आहे. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवतोय कारण अ, काल रात्रीच मी माझा मित्र सॅमला मेसेज केलेला की एक- आज सॅटर्डे सुट्टी आहे तर कुठेतरी नॉर्मल आपण पनवेलमध्ये फिरूया. रात्री झोपताना एक जस्ट मेसेज केला, इकडे फिरण्यापेक्षा आपण मस्तपैकी Lonavala जाऊया मस्तपैकी. आणि <laughs> फक्त मेसेज केला आणि मॉर्निंगला बघा <laughs> लगेच चला Lonavala. <laughs> सो आता आम्ही Khandala कॉलनी क्रॉस केलेला आहे. आता आम्ही पनवेल साईडला जात आहोत आणि तिथनं direct old Mumbai Pune highway direct. वातावरण तर खूप छान आहे, रायडिंग करायला पण खूप मजा येणार आहे. सो आम्ही ॲक्टिवावर जात आहोत. तुम्ही बघू शकता ट्रॅफिक आहे. आम्ही मध्ये थांबलेलो आहोत पलसपेच्या इथे. तर आम्ही जस्ट आता अ, मिसल खात आहोत इकडे अण्णांच्या इथे. तर चा- खूप चांगली चव पण आहे. तुमचं लोकेशन काय हो, कुठे?
पलसपा फाटा पनवेल.
पळस्पे पनवेल ना.
पलसपा फाटा पनवेल.
खूप चांगली मिसल बनवलेली आहे, वडे पण खूप छान आहेत. तर आता इथला पुढचा प्रवास आम्ही नाश्ता करूनच करतोय कारण पुढे भेटेल नाही भेटेल. सो चला भेटूया पुढे प्र- प्रवा- प्रवासात. आता आपण कर्जत फाटा क्रॉस केलेला आहे आणि तिथेच आपल्याला आता हे शंकराचं मंदिर लाग- हे दिसत आहे. खूप सुंदर आहे. रायडर चाललेले आहेत, आपलं काम करत आहेत. आणि इथे शंकराचं मंदिर खूप चांगलं आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आम्हाला पुढे Khopoli या साईडला, चला मग पुढे जाऊया. खूप ट्रॅफिक आहे आज, पब्लिक पण खूप बाहेर पडलाय.
सॅटर्डे ना भाई, सॅटर्डे असल्यामुळं सॅटर्डे संडे फुल रोड.
हा हा
बघू शकता किती जण आहेत. गाड्या बघा फक्त. Lonavala ला जाण्यासाठी स्पेशल.
रायडर चालले, मजा येत आहे. आणि पाऊस पण थोडा कमी झालेला आहे, मगापासून खूप पाऊस पडला आणि आता प्रवास खूप म्हणजे मस्त वाटतंय खूप प्रवासात. वाराही खूप छान थंड पडलं, वातावरण खूप थंड झालेलं आहे. आणि आमचे सॅम भाऊ चालवत आहेत. ट्रॅफिक खूप आहे साईडला, खूप मजा येते. वातावरण बघा काय एक नंबर.
हां, जय शिवराय मित्रांनो. सो बघा, आम्ही आता सॅम आणि मी इकडे गगनगिरी महाराजाच्या इथे इथे पोहोचलेलो आहोत. तुम्हाला मी दाखवतो,
गगनगिरी महाराजांचा मठ आहे, तो आपण आता बघणार आहोत.
मठ आहे. हां, आणि एक्सप्लोर करणार आहोत.
तुम्ही बघू
शकता इथे आपण आता Gagangiri Maharaj Math मार्ग इकडे आहे. इकडून आता किती अंतर आहे?
इथून जस्ट पाच ते दहा मिनिटं आहे, पाच मिनिटं समजा, पाच मिनिटावरती आहे मठ, एकदम बघण्यासारखं आहे.
पाच ते दहा मिनिटं का? हां हां आहे ना. आणि आणि इकडे तुम्ही बघ बघू शकता की हा डायरेक्ट Lonavala ला Khandala मार्ग गेला आहे.
म्हणजे Khandala, Lonavala Khandala
Lonavala Khandala आठ किलोमीटरपर्यंत आहे आणि Lonavala आपला बारा बारा किलोमीटर आहे. सो आपण आता इकडे जाऊ. सो आम्ही फायनली मठाच्या इथे पोहोचलेलो आहोत. सॅम बघा <laughs> खुश दिसत होता. आम्ही गाडी इथेच पार्क केलेली आहे. सॅमची गाडी इथे ॲक्टिवा घेऊन आलेलो आहे. सो मोस्ट ऑफ पार्किंग इकडेच आहे आणि मोस्ट ऑफ पब्लिक चालतच जाते. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा एरिया. चला मग पुढे दाखवतो तुम्हाला पूर्ण. रिक्षावाले पण सर्व इथंच लावून लाईन लावून आहेत, जेणेकरून जसे हां स्टेशनसाठी असतात ते, जसे पब्लिक रिटर्नसाठी निघेल तेव्हा मग त्यांना सोयीस्कर आहे.
स्टेशन चांगली मजबूत आहे, पब्लिक खूप आहे.
खूप आहेत, टेन्शन नाही. पब्लिक पण आज खूप आले, सुट्टी आहे म्हणून. तर बघू शकता आजूबाजूचं वातावरण तुम्ही. फर्स्ट टाईम आलो आहे. चला बघूया पुढे. इथे खाण्याची सो व्यवस्था पण आहे, तुम्ही बघू शकता. मक्के, काकडी, फ्रूटचं पण आहे आणि प्लस वडापाव, वडे आणि हे मठाचं आहे. I think आतमध्ये व्हिडिओ शूट करायला भेटेल की नाही भेटेल, let see, बघूया. ओम सिद्धी तपस्वी Gagangiri Maharaj पाताल गंगा तीर्थक्षेत्र. बघू शकता पब्लिक सुट्टी आहे तर किती आलेली आहे. चला मग पुढे बघूया. तर इकडे सर्वांना मस्तपैकी असं हिंदू धर्माप्रमाणे सर्व असं लावत आहेत, खूप चांगलं आहे. लावा मस्तपैकी लावा.
चांगलं रे.
Thank you, धन्यवाद. हे चप्पल स्टँड आहे इकडे, I think so. बघू शकता असं मठ आहे पूर्ण.
अशा इथं पाणी पिण्याची सोय आहे.
पाय धुवायचे.
हां, पाय धुवूनच आतमध्ये जाणं खूप चांगलं आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता मी धुतलेला आहोत आणि आता पुढचा प्रवास चालू आहे. पाण्याचा प्रवाह बघू शकता, खूप सुंदर आहे. पहिले आपण दर्शन घेऊया. मग भाविक दर्शन घेत आहेत. ज्यांनी दर्शन घेऊन झाले ते थोडा वेळ इथे निवांत बसलेले असतात. थांबा जरा एक मिनिट थांब, ये इकडे. नाही नाही, तुम्ही पाण्याचा प्रवाह बघा मस्तपैकी. ते पण आहे मंदिर, पहिले इकडे जायचंय. हे दोन तीन मंदिर आहेत. अच्छा, हे पण आहे ना इथे पालखी असं आहे ना, तुम्ही बघू शकता. छान. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
संत रामदास स्वामींची मूर्ती आहे, संत तुकारामांची मूर्ती आहे, संत ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे, विठ्ठल रुक्माईंची मूर्ती आहे. इकडचा परिसर खूप मोठा आहे, तुम्ही बघू शकता.
इथे ना म्हणजे पूर्ण देवस्थान आहे ना, पूर्ण म्हणजे नागरिकांसाठी आहे ना, म्हणजे उपचार म्हणा किंवा आयुर्वेदिक उपचार हे सगळं पुरवतं.
हां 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 हां
म्हणजे तर तिथे बघू शकता तुम्ही, आणि ते पण मोफत आहे.
मोफत आहे ना?
हां, इथे पूर्ण जे सोयी आहेत ज्या नागरिकांसाठी त्या सगळ्या मोफत आहे.
हां, मोफत वैद्यकीय सर्व सर्वोत्तम केंद्र आहे असं इथे.
हां, पब्लिक बघा किती आहे.
पब्लिक खूप आले आज, शनिवार रविवार आहे ना?
हम्म.
हम्म.
इथे म्हणजे सगळ्या म्हणजे योग म्हणा किंवा आयुर्वेदिक उपचार म्हणा किंवा काही शिकायचं असेल तिथे सगळं भेटून जाईल तुम्हाला, आणि ते पण तेही मोफत
हम्म, हम्म, हम्म. हा ना, ते पण चांगलं आहे, चांगलं आहे भक्तांसाठी खूप चांगलं आहे आणि बाकीच्या सर्व सर्व सामान्य माणसांसाठी आहे.
भक्तांसाठी.
तुम्ही सर्वांनी लाभ घ्या, खरंच खूप उत्तम. इथं आल्यावर तुम्हाला खूप उत्तम असं वातावरण वाटेल, खूप शांत आहे असं, म्हणजे पूर्ण फॅमिलीला घेऊन येऊ शकता.
खूप शांत आहे, पूर्ण निसर्गामध्ये, Khandala च्या पायथ्याशी.
हां हां, असं तुम्हाला कुठेच बघायला भेटणार नाही. हे बघा, हे भक्त निवास आहे ॲक्च्युली, आम्हाला माहिती नव्हतं पण आता इथे क्लिअर झालं. भक्त निवास आहे, चांगलं आहे. आता आपण इथे गुहा दर्शन दाखवत आहेत, तिकडे जाऊया. स सकाळी आठ वाजल्यापासून सायंकाळी पाच वाजेपर्यंत असतं. सो तुम्ही बघू शकता. बघूया पुढे. इथे आयुर्वेदिक मसाज, Gagangiri मसाज सेंटर पण आहे. म्हणजे कोणालाही कुठलं असं दुखणं असेल किंवा काय असं तर इथे तपासू शकता तुम्ही. आजूबाजूचा एरिया बघा किती मस्त आहे, असं वाटतं निसर्ग वातावरणात आल्यासारखं वाटतं.
हे पुढे गौशाला आहे.
इकडे पुढे गोशाला आहे का?
हम्म.
चांगलं आहे. आता तुम्ही बघता भारतामध्ये किती गोरक्षक सेवा करत आहेत, तरी कुठे ना कुठे काहीतरी हात गालबोट लागतो, तरी पण इकडे खूप गौरक्षांची खूप चांगली सेवा केली जाते. चांगलं आहे, खूप चांगलं आहे. असं चांगल्या विचाराने इकडे आहे काय?
इथे गौशाला पण आहे.
इकडे गोशाला आहे.
हम्म, इथे
हे बघा गोशाला तुम्ही बघू शकता. आहे ना? सॅम सॅम हा काय एक नंबर. अरे बघू शकता तिकडे पण आहे आणि इकडे पण एक आहे. आणि हा बघा मासूम एकदम, किती छान वाटतं ना एकदम असं. हे अशी काढते, <laughs> खूप लहान आहेत, हा मोठा आहे थोडा.
इकडे मोठे पण आहे ना तिकडे.
हा ना. नंतर इथे काहीतरी पुढे आहे, नोटीस दिलेली आहे त्या लोकांनी की सदर जमीन खाजगी मालकीची आहे वाटतं.
अरे सोडले असेल.
तर तुम्ही निसर्ग बघा, जागा कोणाची असो. <laughs> असं तुम्हाला बघायला म्हणजे बोलतात ना, एक तर कोकणात जायला लागेल, नाही तर मग एक तर इकडे यायला लागेल. मस्त वाटतं ना एकदम.
हम्म, हे पुढे मंदिर आहे आता.
आता कुठलं मंदिर आहे पुढे?
आता इथे पुढे शंकराची पिंड आहे इथे.
शंकराची पिंड. ओके, तर आपण पुढे आता शंकराची पिंड बघू लवकरच.
हम्म.
मस्त.
ही गौशाला.
इथे वरती ना शंकराचे जे हे जे गगनगिरी महाराज आहेत ना, तपस्या करायचे ना, या डोंगरावरती ते मुख्य ठाणं आहे.
हां हां
म्हणजे जिथे ते तपस्या वगैरे करायचे, जे आपण गुहा म्हणतो, जे साधू महाराज गुहेमध्ये तपस्या करतात ते तिथे वरती आहे तिथे.
हां हां ते पुढे आहे का? आणि वाटतं मार्ग मोकळा केला वाटतं जाण्यासाठी.
हा जो हा हा जो रस्ता आहे तो या रस्त्यावरून आपण तिथे जाऊही शकतो.
खूप छान आहे, मार्ग मोकळा केलेला आहे.
आणि आता चालू आहे तो. हा हा लकीली तुम्हाला आज चालू भेटला आहे, हा बंद असतो.
हां हां ना,
हा तुम्हाला दररोज चालू नाही भेटणार.
अच्छा.
हे म्हणजे आपण भाग्यवान समजायचं की आज चालू आहे, म्हणजे आपण जाऊ शकतो.
<laughs> आणि हा इथे कुठेतरी मंदिर आहे, शंकराचं मंदिर बोलतो, बघूया. काय काय इकडे तुम्ही बघू शकता संत तुकाराम, संत रामदासांची मूर्ती, संत छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आहे, श्री जय जय हनुमंताची मूर्ती आहे. पूर्ण सर्व नवनाथांचे पुढे आहेत सर्व, तुम्ही बघू शकता. खूप चांगलं वातावरण, नक्कीच तुम्ही एकदा व्हिजिट द्या. आणि हे आपलं शंकराचं मंदिर आहे. हां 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 तसं हे शंकराचं मंदिर आता पाय पडून झालं आहे.
म्हणजे पहिले कसं आहे ते, तर तिथपर्यंत जाऊन तर बघू.
हाँ हाँ लेके जाए।
हाँ है वो बोला.
Thank you. हाँ नहीं बिल्कुल, इसलिए रखा है हम लोगों ने। Thank you. इसलिए हम लोग भी पूछते हुए आ रहे हैं ना कि क्या है, कैसा है आगे।
पाण्याची पाण्याची बॉटल संगती ठेवा.
अच्छा, Thank you uncle.
इकडे पुढे गोवा दर्शन आहे,
पानी लेके चलना है, खत्म खत्म नहीं करना केक के साथ।
ट्रॅकिंग आहे,
ट्रॅकिंग आहे पूर्ण पंधरा दहा मिनिटाची.
ट्रॅकिंग आहे.
खूप चांगलं आहे बघायला. पण आज आम्ही लवकर निघत आहोत, सो आम्ही हां
पण ह्याच जागी ह्याच जागी मेन वरती जी गुहा आहे त्या ठिकाणी हे जे महाराज आहेत गगनगिरी महाराज, ते तपस्या करायचे त्याच जागी.
हां ना, इथून दहा पंधरा मिनिटावरच आहे. तर कधी गेलात तर पाण्याची बॉटल सोबत नाही, म्हणजे वरती कसं पूर्ण प्रवास काही मध्ये भेटणार नाही तुम्हाला. सो आता आपण मेन मंदिरात जाऊया, जिथे आपलं पूर्ण तुम्हाला मेन दर्शन दाखवायचं राहिलं. चला मग. सो फायनली आम्ही पूर्ण दर्शन घेतलेलं आहे. आता आपण इकडनं निघण्याचा प्रयत्न करत आहोत. खूप छान वाटलं इकडे येऊन. सॅमला पण पूर्ण माहिती होती, त्यांनी पूर्ण माहिती दिला. आणि नवीन ठिकाणी आल्यावर थोडा माहिती असलेली चांगलीच गोष्ट आहे. खरंच नक्की या तुम्ही इकडे व्हिजिट मारा, खूप बघा तुम्ही
ते पूर्ण विष्णूचे अवतार आहेत बघा. जे जे विष्णू विष्णूंनी जे अवतार घेतले नरसा सगळे अवतार आहेत.
दशावतार. चालेल.